पाथर्डी नगर, आष्टीसह अहमदनगर आणि बीड जिल्ह्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या करंजी घाट तालुका पाथर्डी येथील सद्गुरू गव्हाणे बाबांच्या समाधीस्थळ मंदिराचा लवकरच जीर्णोद्धार होणार असून या ठिकाणी नव्याने उभारण्यात येणाऱ्या मंदिराची आकर्षक प्रतिकृती देखील तयार करण्यात आली असून गव्हाणे बाबा यांच्या 33व्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने या नवीन मंदिराच्या उभारणीच्या कामाची अधिकृत घोषणा महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे यांच्याकडून केली जाण्याची शक्यता आहे. गव्हाणे बाबांच्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा, या ठिकाणी नव्याने एक आकर्षक मंदिर उभे राहावे अशी गेली अनेक दिवसापासून भाविक भक्तांची इच्छा आहे आणि त्यामुळेच महंत कराळे महाराज यांनी देखील या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याच्या दृष्टीने सकारात्मक भूमिका घेत या ठिकाणी नवीन मंदिर कशा स्वरूपाचे असावे याच्या आर्किटेक्टच्या माध्यमातून प्रतिकृती देखील साकारली असून गव्हाणे बाबांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या दिवशी म्हणजे रविवार दिनांक 28 जुलै रोजी ही नवीन मंदिराची प्रतिकृती भाविकांपुढे ठेवली जाणार आहे. गव्हाणे बाबा समाधीस्थळ मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा ही भाविकांची इच्छा असल्यामुळे निश्चितपणे नव्याने जे मंदिर या ठिकाणी उभे राहील त्यासाठी सर्व भाविक भक्त सढळ हाताने मदत करून हे मंदिर लवकरात लवकर पूर्ण करतील असा विश्वास देखील महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे यांनी व्यक्त केला आहे. तर सद्गुरू गव्हाणे बाबा समाधीस्थळ मंदिराचा जीर्णोद्धार लवकरच होणार असून या नवीन मंदिराचे एकूण बांधकाम 1600 ते 1700 स्क्वेअर फूट असेल. तसेच या मंदिराची एकूण उंची 51 फूट असेल तर शिखराची उंची 31 फूट असणार आहे. अतिशय देखणं आणि आकर्षक असं हे मंदिर या ठिकाणी उभं राहणार असल्याचे इंजिनियर राजेंद्र पाचे यांनी अधिक माहिती देताना सांगितले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
नमस्कार मित्र, येत्या 28 ऑगस्ट रोजी सद्गुरू गव्हाणे बाबा यांचा 33वा पुण्यतिथी सोहळा साजरा होत आहे. या पवित्र दिवशी आपण सर्वजण एक संकल्प करण्याचे ठरवत आहोत. या दिवशी आपण सद्गुरू गव्हाणे बाबा समाधी मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा संकल्प करून सुरुवात करत आहोत. आपणा सर्वांच्या आशीर्वादाने व संकल्पाने हे बांधकाम पूर्ण करावायचे आहे. मंदिराचे बांधकाम साधारण 1600 ते 1700 स्क्वेअर फूट होईल. यावर साधारण 31 फूट उंचीचं शिखर असेल. पूर्ण मंदिराची उंची साधारण 51 फुटापर्यंत होईल. या पवित्र कामामध्ये आपणा सर्वांचा सहभाग असावा असे आवाहन माऊली कराळे महाराज यांच्याकडून करण्यात येत आहे.
गुरु गव्हाणे बाबा यांची येत्या 28/7ला 33वी पुण्यतिथी आहे. बाबाला जाऊन आज 33 वर्ष झाली. 8/3/1991ला, 3/8/1991ला बाबा गेले आषाढ वद्य अष्टमीला. त्यानिमित्ताने यावर्षी सद्गुरू गव्हाणे बाबाचे समाधी मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं आहे सर्व लोकांनी, परिसराने. आजपर्यंत त्यांच्या बाकीच्या जागेवर विकास झाला, तर आता मंदिराचं शेवटचं काम आहे. ते सर्वांच्या परिसराच्या देणगीमधून ते उभारणार आहे. आदरणीय आमचे पाचे साहेब, सोनवणे साहेब यांनी त्याचा प्लॅन केला आहे आणि तेच ते करणार आहेत शेवटपर्यंत. कारण मी आता थकलो, 73 वर्षात झालो आहे, इकडे तिकडे जाता येत नाही. परंतु परिसरात कधीच वर्गणी केलेली नसल्यामुळे या मंदिराला देतील असा आत्मविश्वास आहे. तेव्हा सर्वांना मी आवाहन करतो, विनंती करतो की सद्गुरू गव्हाणे बाबाचं समाधी मंदिराचा जीर्णोद्धार हा प्रत्येकाच्या तन मन धनातून व्हावा अशी इच्छा आहे माझी.